वाघ्रणला श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर जीर्णोध्दार सोहळा थाटात संपन्न. अभिषेक, पूजा, हवन, प्रतिष्ठापना आदी सोहळे संपन्न. Raigad OV News, Alibag, Waghran, Deepak Patil. वाघ्रणला श्री विठ्ठल रुक्मिणी मंदीर जीर्णोध्दार सोहळा 6 आणि 7 मार्च 2025 रोजी मोठ्या थाटात संपन्न झाला. 2 दिवस संपूर्ण गाव भक्तिमय झाल्याचे पाहायला मिळाले. वाघ्रणचे ज्येष्ठ ग्रामस्थ आणि प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट गणेश गोविंद पाटील यांनी या भव्य आणि प्रेक्षणीय मंदिराचे स्वखर्चातून बांधकाम करून घेऊन सुसज्ज ग्रामस्थांना दिले आहे. या मंदिराच्या जीर्णोध्दार सोहळ्याला 6 मार्च रोजी सकाळी 11 वाजता श्रींच्या मूर्तींना अभिषेक करून सुरुवात झाली. यावेळी महाराज सुभाष जोशी उपस्थित होते. त्यानंतर श्रींच्या मूर्ती व कळसांची ग्राम प्रदक्षिणा मंदिरापासून सुरू झाली. टाळ मृदुंग गजरात अंभाक भजनात तल्लीन भक्त, ग्रामस्थ, महिला, युवक, मुली लहानगी सोबत निघाली. जय जय विठ्ठले रखुमाईचा जयघोष यावेळी सर्वांच्या मुखांतून दुमदुमत होता. बेंजोच्या तालावर काहीजण नाचत होते, तर मराठी शाळेची मुले लेझिम खेळत होती. डोक्यावर तुळसी वृंदावन घेऊन महिला भक्तीने आनंदाने नाचत होत्या. काही जणी फुगड्या, भाबड, फेरा धरून नाचत होत्या. ॲडव्होकेट गणेश पाटील यांनी महिलांना, पुरुषांना, भजन मंडळींना गणवेश भेट दिल्याने सगळीकडे एकच रंग दिसत होता. ही ग्राम प्रदक्षिणा संपूर्ण गावात फिरत असताना प्रत्येक घरातून महिला श्रींच्या मूर्तींचे पूजन करताना पाहायला मिळत होते. संपूर्ण गावांत प्रदक्षिणा पूर्ण करून पुन्हा प्रस्थान मंदिराकडे झाले. दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी पुण्याह पूजन, मातृका पूजन, नवग्रह पूजन, वास्तुमंडळ पूजन, होम हवन, जलाधिवास, धान्याधिवास आदी धार्मिक सोहळे झाले. तर रात्री 9 वाजता महाप्रसाद देण्यात आला. त्यानंतर 7 मार्चला सकाळी पूजन, होम हवन व मूर्ती स्थापना प्रतिष्ठापना झाली. महाआरती, महाप्रसाद, त्यानंतर रात्री भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या सोहळ्यात शास्त्रशुद्ध मंत्र पठण, होम हवनासाठी 5 गुरुजी हजर होते. मंदिर दर्शनाला खुले केल्यावर दर्शनाला रांग लागली होती. संडे रांगोळ्या, सुश्राव्य गाणी, भजन, अभंगाने संपूर्ण गाव आणि पंचक्रोशी दुमदुमली होती. सर्व ग्रामस्थांनी ॲडव्होकेट गणेश पाटील यांनी कोणतीही प्रसिद्धी मानपान न स्वीकारता केलेल्या या निस्वार्थ सेवेची चर्चा एकमेकासोबत बोलताना ऐकायला मिळाली.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel, सदैव आपल्यासोबत. Raigad OV News channel नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.